नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय T V six Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बातमी जतमधून एक महत्त्वाची भीषण अपघाताची बातमी. नगर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील उमदी विजयपूर मार्गावरील मोरबगी गावाच्या ठिकाणी असलेल्या वळणावर भीषण अपघात झालेला आहे. कार आणि ट्रॅव्हल्समध्ये हा भीषण अपघात झालेला आहे आणि त्यानंतर दोन्ही वाहनाचे मोठे नुकसान झालेले आहे. कारमधील जे लोक होते ते गंभीर जखमी आहेत. जखमींना तात्काळ कर्नाटक विजयपूर येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. उमदी विजयपूर हा महामार्ग या ठिकाणी अपघात मार्ग ठरलेला आहे. दररोजचे जीव घेणे या ठिकाणी अपघात घडत आहेत. सर्वसामान्यांचे यामध्ये जीव जात आहेत. महामार्ग प्रशासन, पी डब्ल्यू डी आणि संबंधित विभागाकडून यावर तात्काळ उपाययोजना करून वळणाच्या ठिकाणी फलक आणि रेडियम्स लावून लोकांना आणि दिलासा द्यावा अशी मागणी सुद्धा होत आहे. गुरुवारी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास हा भीषण अपघात झालेला आहे. या अपघातानंतर मात्र दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झालेले आणि त्या ठिकाणी बग्यांची देखील मोठी गर्दी झालेली पाहायला मिळत होती.